देव म्हणतात, तुझ्या धैर्यासाठी तुला मी पुढे सरकवतो आणि या दिवाळीला तुला आनंदाची करायची आहे. होय, कारण ही दिवाळी तुझ्यासाठी खरोखर आनंदाची ठरेल. देव म्हणतात, बाळा, आजचा स्वामी संदेश तुझ्या मनातल्या खोल विचारांवर शुभ परिणाम करणारा आहे. आज स्वामी तुझ्यासाठी ते द्वार उघडणार आहेत ज्याची तू प्रतीक्षा करत आहेस. अशी वेळ जवळच आहे ज्यात तुम्ही तुमच्या कर्माचे शुभ परिणाम पाहणार आहात, आनंद घेणार आहात. उद्या सकाळी उठताच तुमचे नशीब आता ते ठरवील जे तुम्हाला दिल्या जाणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काही महत्त्वाचं मला सांगायचं आहे. तुझ्या आयुष्यात खूप काही परिवर्तन घडणार आहे. नकारात्मक गोष्टी निघून जाऊन त्या ठिकाणी सकारात्मक शुद्ध परिवर्तन पाहायला मिळणार आहे. तू शुद्ध परिवर्तनाने परिवर्तित होत आहेस. या संपूर्ण ब्रह्मांडाकडून तुला दैवी शक्तीचे आशीर्वाद प्राप्त होत आहे. त्यामुळे तुझ्यातील सद्गुण वाढतील, तुझं आत्मा पवित्र होईल आणि तुझ्या आत्म्याला ती योग्य दिशा दाखवल्या जाईल. ज्या दिवशी तुम्ही आनंद प्राप्त करता किंवा कधीकधी तुमच्या मनाप्रमाणे घडत नाही तेव्हा तुम्ही खूप मनाने हैराण होता, नाराज होता. पण आता तशी वेळ तुम्हाला बघायलाही मिळणार नाही, कारण तुमचे सर्व काही त्रास आता दिव्य शक्ती दूर करत आहेत आणि त्या त्रासाचे काही क्षण तुमच्यातून काढून टाकत आहेत, त्या आठवणी पुसून टाकत आहेत. कारण देवाला तुमची मदत करायची आहे. तुमच्या आयुष्यात तुमच्या संपूर्ण भविष्यावर शुभ परिणाम करणारे आशीर्वाद येत आहे. तुमच्या आयुष्यात आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही खूप काही विचार करत आहात. त्या विचारात काहीतरी महत्त्वाचे देवाला तुम्हाला द्यायचे आहे. तेव्हा या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्यामध्ये ते सर्व काही आहे ज्यामुळे तुम्ही सिद्ध व्हाल, प्रसिद्ध व्हाल आणि आनंदी देखील व्हाल. मला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला ती स्वीकार करायची असल्यास होय म्हणा. बदल स्वीकार करण्यासाठी तयार व्हा. तुमचे नशीब तुम्हाला खूप काही देऊ पाहत आहे, पण कधीकधी तुम्ही विचारांमध्ये ज्या नकारात्मक कल्पना घेऊन बसता त्यामुळे तुम्ही खूप काही हरवता. म्हणूनच आज तुम्हाला हा दैवी संदेश देत आहे.
देवदूत तुम्हाला मदत करू पाहत आहे. दैवी शक्ती तुम्हाला मदत करू पाहत आहे. तुमचा भाग्योदय निश्चित होणार आहे. तुमच्या भाग्यात तो चमत्कार घडणार आहे. तुम्ही त्या एका मार्गावर चालत आहात जिथे तुमचा संघर्ष संपेल. आता तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला पूर्णपणे सुरक्षित आणि आनंदी ठेवण्याची हमी देव देत आहे. देव म्हणतात, तुझ्या शरीरावर कुठल्याही वाईट शक्तींचा प्रभाव होणार नाही आणि तुला कधीही घाबरल्यासारखे किंवा खूप काही त्रासदायक वाटणार नाही, कारण ही दिवाळी तुझ्यासाठी सर्वोत्तम आनंद घेऊन येत आहे. तुम्ही जे काही निर्माण करू पाहत आहात ते निर्माण होईल. तुम्ही तळमळीने ते कार्य पूर्ण करत आहात, त्यात तुम्हाला शत्रूने कितीही हरवण्याचा प्रयत्न केला पण तो यशस्वी होणार नाही, कारण तुमच्या आयुष्यातून आता काही लोक दूर करण्यात येतील जे तुमच्यासाठी शुभ नाहीत. तुमच्या आयुष्यावर शुभ परिणाम करणारे, तुमची काळजी घेणारे आणि तुमची रक्षा करणारे असेच लोक तुमच्या आजूबाजूला असतील. देव म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही काळज्या मी समाप्त करतो आणि तुला आनंदाने भरतो. या सप्ताहात तुम्ही ते प्राप्त कराल जी तुमची मनोमन इच्छा आहे. तुमचे ते नाते तुमच्या जवळ असेल. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि तुमच्यासाठी आनंदाचे क्षण देणारी ही दिवाळी तुमच्यासाठी असेल. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा देव तुम्हाला तुमच्या आनंदाने भरतो, तुमच्या त्या नात्यांनी भरतो आणि तुम्ही एकटेपणाने राहू नये याची काळजी घेतो. देव म्हणतात, बाळा, मला तुला गंतव्यस्थानापर्यंत पोहोचवायचे आहे. माझी ऊर्जा, दैवी शक्ती मी तुला प्रदान करतो आणि तुझ्या यशाकडे तुला पाठवतो. पुढील काही तास, पुढील काही दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. तुम्ही थांबू नये किंवा कोणीही तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला तरीही त्यात गुरफटून राहू नये. आश्चर्यकारक परिवर्तन घडणार आहे. तुमचे भविष्य सुंदर आणि उज्ज्वल करण्यासाठी देवाने काही योजना आखल्या आहेत. लक्षात ठेवा की तुमची क्षमता जिथे संपते तिथे देवाचे आशीर्वाद सुरू होतात. नवीन चैतन्याने तुमचे जीवन परिपूर्ण केल्या जाणार आहे. तुमच्या भाग्यात तो चमत्कार लिहिल्या जाणार आहे. सर्व काही संपत्ती, सुख आणि आनंद वाढणार आहे. तुमच्या सकारात्मक ऊर्जेला देव वाढवत आहेत, त्यामुळे तुम्ही प्रेरणादायी आशीर्वाद प्राप्त कराल आणि तुमचे जीवन समृद्धीकडे, आनंदाकडे, प्रगतीकडे नेल्या जाईल. तुमच्या कमतरता आता जीवनातून काढून टाकण्यात येणार आहेत.
तुमचं जीवन एका स्थिर उंचीवर नेण्यात येणार आहे, कारण त्यासाठी तुम्ही देवाची अतोनात प्रार्थना केली आहे, नामस्मरण केले आहे. तुम्ही केलेले नामस्मरण देवापर्यंत पोहोचण्यात आले आहे. आयुष्यात येत असलेल्या अडचणी आता तुम्हाला मात करता येतील. तुम्ही इतके सक्षम व्हाल, तुमचा आत्मविश्वास इतका वाढू लागेल की तुम्ही पुढच्या प्रवासात आनंदी असाल, उत्साहित असाल. अफाट आनंद आणि तुमची कीर्तीही वाढणार आहे. देव म्हणतात, तू केलेल्या प्रत्येक कर्मात तुला यश प्रदान केल्या जाईल आणि तुझाच विजय निश्चित केला जाईल. आपल्या आयुष्यापासून दूर जात असलेल्या लोकांना जवळ खेचून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यांची वेळ संपत आलेली आहे. ते तुमच्यापासून दूर होतील तेव्हाच तुमची प्रगती होणार आहे. काही लोक तुमच्यासाठी खूप काही असे क्षण आणतात ज्यामुळे तुम्ही विचारांमध्ये अडकता, प्रश्नांमध्ये अडकता. म्हणूनच देव त्यांना आता तुमच्यापासून काही दूर अंतरावर ठेवू पाहत आहेत. परमेश्वराची लीला अपरंपार आहे. तुम्ही आता ते प्राप्त कराल जी तुमची आशा आहे आणि कधीकधी तुमच्या आशेच्याही कल्पनेच्याही पलीकडे देव तुम्हाला निदर्शनात ठेवू इच्छितात आणि तुम्हाला ते देऊ इच्छितात जे तुमच्यासाठी संधीच्या रूपात येईल, जे तुम्हालासाठी आनंदाच्या रूपात येईल. ते सुख समृद्धी वाढवणारे आनंद असू शकतात. जर तुम्ही दैवी शक्तीवर, आपल्या आत्मविश्वासावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच होय, माझा दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्या केलेल्या प्रत्येक परिश्रमात तुम्हाला यशस्वी आणि चांगले परिणाम मिळणार आहे. आपल्या परिश्रम यश आणि शांततेने आशीर्वाद मिळेल. आता आपल्या अंतःकरणात ते ठेवा जे तुम्हाला हवे आहे. लक्षात ठेवा की देव देतो तेव्हा ती घेण्याची वेळ येते आणि जर तुम्ही ते स्वीकारले नाही तर ते निघून जाते. म्हणूनच जे येत आहे ते स्वीकार करा. ते आनंदाचे आहे, ते तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचे आहे. जर तुम्हीही दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर विश्वास करत असाल तर तुम्ही योग्य दिशेकडे आहात आणि तुम्ही तेच प्राप्त करणार आहात जे तुम्हाला सत्याच्या मार्गावर नेणारे असेल. खूप काही अशा विचारांमध्ये राहू नका, नकारात्मक विचारांमध्ये वेळ घालवू नका. परिस्थिती परिवर्तित होत आहे, कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. काही परिस्थिती तुम्ही बघितली आहे, काही चुका तुमच्या हातूनही घडल्या आहेत, त्यासाठी तुम्ही देवाची क्षमा मागितली आहे. ते मागील काळातील गोष्टी आहेत, म्हणून त्या पुन्हा पुन्हा आठवू नका आणि दिशाभूल करणाऱ्या लोकांपासून सावध राहा. कधीकधी लोक तुमच्यापर्यंत येतात आणि तुमची दिशाभूलसुद्धा करतात.
तुम्हाला नवीन संधीकडे वळू देण्यापेक्षा त्यांना तुम्हाला मागेच ठेवायला आवडते. म्हणूनच काही मौल्यवान संधी तुमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा त्यांचा स्वीकार करा, कारण त्या तुमच्यासाठीच देण्यात येणार आहेत आणि त्यामुळे तुमचे जीवन स्थिर उंचावणार आहे. म्हणूनच त्या स्वीकार करा, आनंदी राहा, कारण प्रत्येक क्षणात देव तुमच्यासाठी योजना आखतो आणि त्या योजनापर्यंत तुम्ही पोहोचता म्हणजेच तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. तुमच्या भविष्यात खूप काही गोष्टी घडणार आहेत ज्यासाठी देव तुम्हाला तयार करतो. देव संकटापासून तुमचे रक्षण करतो. या संदेशाला टाळू नका, तर संपूर्ण ऐकून घ्या आणि आपल्या प्रियजनांनाही शेअर करायला विसरू नका. देव म्हणतात, तू जेव्हा जेव्हा माझी वाट पाहतोस, माझ्या संदेशांची वाट पाहतोस आणि माझे नामस्मरण करतोस, तेव्हा मी अंतरंगातून तुझ्या जवळच आहे. मी इतरत्र कुठेही नाही. तू मला शोधत बसू नकोस, तर तू मला या संदेशातून शोध, तू तुझ्या अंतर्मनातून शोध, मी तुला नक्की दिसेल. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या परिस्थितीला बदलण्यासाठी आहेत. तुला स्वतःला सिद्ध करायचे आहे. तुला काहीतरी संधी देण्यात येणार आहे. तुझे जीवन उंचस्तर होणार आहे. जर तुम्ही आपल्या आर्थिक परिस्थितीने आजपर्यंत खूप काही त्रासला आहात तर आता परिस्थिती बदलेल, नवीन परिवर्तन घडेल, जेणेकरून तुमचे जीवन उंचावेल. दैवी मार्गावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी तो आनंद पाठवत आहे ज्याच्यासाठी तुम्ही निर्माण झाला आहात. कधीकधी काही गोष्टी अपुऱ्या वाटतात. परिश्रम करा आणि त्या अपुऱ्या गोष्टी पूर्ण करा, कारण तुम्हाला ती संधी देण्यात येत आहे. देव तुम्हाला आशेने भरतो, देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, देव तुम्हाला चमत्काराने भरतो. ते चमत्कार स्वीकार करा. कधीकधी काही गोष्टी मनाविरुद्ध घडत असताना तेही स्वीकार करा, कारण त्यातूनही तुमच्यासाठी काहीतरी नवीन उत्पन्न केल्या जात आहे, कारण ती देवाची इच्छा आहे. देव तुमच्यासाठी तुमचे जीवन मौल्यवान करतो आणि तुम्हाला अशा नात्यांमध्ये ठेवतो जिथे तुमचे मौल्य असावे, जिथे तुम्हाला मान, सन्मान आणि प्रगतीच्या दिशेने जाताना कोणी पाहून आनंदित होऊ शकते, असे नाते तुमच्यासाठी देण्यात येतात. देव म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तू बलवान व्हावा, तू धैर्यवान व्हावा, तुझ्या मनातली भीती दूर व्हावी, देवाची कृपा व्हावी, यासाठी हा संदेश तुझ्यापर्यंत प्रेरणा देण्यासाठी पाठवण्यात आलेला आहे. तुझ्या जीवनात जे काही चांगले बदल घडत आहेत ते सूक्ष्म स्वरूपाचे आज तुला वाटत असतील, पण ते बदल उद्या जाऊन मोठे होतील आणि त्यातील खूप काही आनंद तुलाच मिळणार आहे. संकट टाळल्या जाणार आहेत आणि तुम्ही अचानक शुभ परिवर्तन पाहून आनंदी होणार आहात. तुमच्या अपेक्षा सूर्याप्रमाणे आहेत, मग त्या सूर्याची चमक ते तेच तुम्हाला स्वीकार करावे लागेल.
हा संदेश तुमच्या डोळ्यासमोर आला असेल तर सर्वशक्तिमान परमेश्वराने तुमच्याजवळ तो आकर्षित केला आहे. तुम्ही जर पुढील काही मिनिटे हा ऐकत राहिलात तर स्वर्गातून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी असतील, जे तुमच्या जीवनाला दुःखातून सुखाकडे नेणारे असतील. तुमच्या खूप काही गोष्टी अशा आहेत ज्यामुळे तुम्ही त्रासला आहात. आर्थिक परिस्थिती बदलायची आहे, कर्ज आहे, कर्जातून मुक्तता हवी आहे. होय, त्या त्रासातून मुक्तता हवी आहे. काही शत्रू आहेत जे तुम्हाला खाली पाडू पाहत आहेत किंवा तुमचा विरोध करत आहेत. अशा लोकांपासून तुम्हाला वाचून दूर जायचे आहे. तुम्हाला खूप काही मनस्ताप झालेला आहे. त्या सर्व काही मनस्तापातून बाहेर काढणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश आज तुम्हाला ऊर्जा देतो, ती स्वामींची ऊर्जा देतो, प्रकाश देतो आणि तुम्हाला दिव्य ऊर्जेकडे घेऊन जातो. तुम्ही केलेले नामस्मरण, तुम्ही केलेली सेवा कधीही विफल ठरणार नाही. तुम्ही फक्त संयमाने पुढे चालत राहा, कारण प्रत्येक क्षणानंतर तुमच्यासाठी एक आनंद ठेवलेला असेल. ज्या क्षणाला तुम्ही तो आनंद निवडाल तो तुमच्यासाठीच असेल. तुमची आर्थिक बाजू प्रगतीच्या दिशेने वळवण्याचा प्रयत्न देव करत आहे. कधी कधी तुम्हाला असे वाटेल की आयुष्यात मी खूप काही कठीण वेळे बघत आहे, माझ्यासाठी परिवर्तन होणार की नाही, मी नशिबाने खूप काही हताश झालो आहे. पण असे नकारात्मक विचार करत बसू नका. संकटातून मुक्त होणार आहात आणि नवीन काहीतरी उमेद तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद देणारे ठरणार आहे. तुमच्या आयुष्यात आता प्रत्येक क्षणाला आनंदाचा वर्षाव करणारा देवाचा आशीर्वाद तुमच्या उंबरठ्यावर आहे. तुम्ही तुमच्या अशा जीवनाच्या उच्च स्तराला प्राप्त कराल जिथे तुमचे नाव होईल, जिथे तुम्हाला मान, सन्मान आणि योग्य नाते मिळणार आहेत. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. देव तुम्हाला हरू देणार नाही, तर देव तुम्हाला उंचावणार आहे. जीवनात त्या प्रकाशाच्या दिशेने चालत राहा जो दिव्य प्रकाश आहे. तो दिव्य प्रकाश देवाने तुमच्यापर्यंत पाठवलेला आहे. तुमच्या आयुष्यात काहीतरी चमत्कारिक आणि शुभ घडणार आहे, जे प्रत्येक क्षणाला तुमच्या जवळ येत आहे. आताच्या क्षणापेक्षा पुढचा क्षण तुमच्यासाठी अधिक आनंदाचा असेल. जाणून घ्या, आता तुमच्या आयुष्यात आनंद, शांतता आणि समृद्धी येणार आहे. तुम्ही ती जपावी, आनंदाने ते येणारे क्षण स्वीकार करावे आणि उद्याच्या उजाडणाऱ्या सूर्याला नतमस्तक असावे. देवावर विश्वास ठेवावा आणि देवाचे नामस्मरण करावे. एखाद्या भुकेल्याला अन्नदान अवश्य करावे. हे दिवस आहेत सुख, समृद्धी आणि आनंदाचे. दिवाळी आहे ती फक्त दिव्यांची नाही, प्रकाशाची नाही, तर आपल्या जीवनात येणाऱ्या प्रकाशाला सर्वांसोबत आनंदाने मनवायची.
काहीही झाले तरी हार मानू नका. कधीकधी कुणाचे वाईट बोलणे मनावर घेऊ नका आणि आपल्या मुखातून कुणालाही अपशब्द बोलू नका. कोणी कितीही तुमचा विरोध करो किंवा तुम्हाला कंटाळवाणे परिस्थितीत आणो, पण संयम हा ठेवला पाहिजे. शांतता ही पाळली पाहिजे. आपल्या घरात जर तुम्हाला पैशाची, सुखाची, आनंदाची आणि परमेश्वराची नितांत आवश्यकता आहे तर शांतता पाळा. कधीकधी शांततेनेही कामे पूर्ण होतील. तुम्हाला सिद्ध करण्यासाठी कधीही कुणाचा आसरा घेण्याची आवश्यकता पडणार नाही. जीवनात प्रकाश भरभरून येईल. विश्वास ठेवा की दैवी शक्ती तुम्हाला समोरून भेटवस्तू, आनंद आणि उत्साह प्रदान करत आहे. काही बाहेरील लोक तुमचा अपमान करू पाहतील, काही तुम्हाला उंचीवर पाहू पाहतील, तर कुणी तुम्हाला खेचू पाहतील. पण त्या सर्व काही गोष्टींना अशक्य गोष्टी मानू नका आणि अशक्य गोष्टी स्वीकार करू नका, कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. आज तुम्ही केलेल्या चांगल्या कर्माचे फळ उद्या तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणून शांतता पाळा. कधीकधी कोणी तुमच्याशी ओरडून जरी बोलले तरीही त्याकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला या क्षणाला अतिशयोक्ती वाटू शकते, पण कधीकधी काही गोष्टी शांततेने आणि स्मितहास्याने सुद्धा पूर्ण होऊ शकतात, याचा अनुभव तुम्ही लवकरच कराल. दैवी शक्ती, स्वामींची शक्ती दिव्य आहे, पवित्र आहे. या ऊर्जेत अत्यंत पवित्र शक्ती आहे, कारण जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागणे मागता तेव्हा ते मिळण्याची अधिक दाट शक्यता असते. म्हणून संकटाच्या वेळेस फक्त परमेश्वराला आठवण करा. दैवी शक्ती तुम्हाला साथ देतील. Swami Samarth तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करतील. आणि एकांतात जेव्हा तुम्ही असाल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तितके Shri Swami Samarth या नाम जपाचा अनुभव करा. तो अनुभव दिव्य असेल आणि सुरेख तुमचे जीवन घडेल. तुम्ही भाग्यवान व्हाल आणि तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही आपोआप नेल्या जाल. स्वामींना तुमची मदत करायची आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद, शुभ परिणाम द्यायचे आहेत. ते तुम्हाला शांततेने स्वीकार करायचे आहे. विश्वास ठेवा की दैवी मदत तुम्हाला मिळत आहे. तुम्ही सर्वोच्च आशीर्वाद प्राप्त कराल, कारण सर्वोच्च पिता Swami Samarth तुमचे पिता म्हणून तुमच्या मागे उभे आहेत. जेव्हा देव तुमच्या पाठीशी उभे आहेत तेव्हा सर्व काही पवित्रच घडणार आहे, यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही आजपर्यंत प्राप्त केले आहे त्यात तुमच्या यशासोबत देवाने तुम्हाला चमत्काराने भरले आहे. जे काही सुंदर नाते आहे, पवित्र नाते आहे, नात्यातील प्रेम आहे, ते तुम्हाला मिळालेले आहे. ते दैवी आशीर्वादाचे चिन्ह आहे.
जी तुमची मुलं आहे, जी बाळं आहेत, ती तुमच्यासाठी दैवी आशीर्वादाशिवाय काही कमी नाहीत. त्यांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला मान, सन्मान आणि आनंद द्या, तेव्हाच तुमचा आनंद अधिकाधिक वाढू लागेल. ही दिवाळी तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची आणि खूप काही परिपूर्णतेची जावो हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुम्ही या दिवाळीत सुखात, आनंदात आणि अत्यंत वैभवात असावे अशी स्वामीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.
Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.